आणि आपले बैल बघा घेऊन चाललो आपण शर्यतीसाठी. आपला तुषारभाई किंग आणि बघा दोन किंग बसलेले थोडे आपले माणसं,
पर्याय झूम मार.
बैजा वर्सेस बैजा.
तोच तुला बोललो खाली बस.
आणि मित्रांनो आता बहुतेक आपण बांद्रामध्ये पोहोचलो आणि आपला दादा बघा आणि मालक उतरलेले आहेत. आणि आता मस्त गाड्या लावून उतरवायचं काम चालू आहे. सगळे घोडे बैले आलेले आहेत, बैल पण आले आहेत.
लेफ्ट साईड मार त्या जागेवर, राईट साईड, राईट साईड जागेवर. ही गाडी लावली तिथं, तो बस तिथे तिकडं.
आणि आता आपण जाणार बैल उतरवायला. सगळे घोडे आणि बैल उतरवले आहेत बीचवर. मित्रांनो आता आपली गाडी घेतली झुपायला आणि आता बाकीच्या गाड्या झालेल्या चालू तिकडं. बहुतेक सायकल विकल झालेली आता. आता आपण आपल्या गाड्या झुपून घेऊ. आपली कशी सहाव्या गटात आहे, सहाव्या सातव्या गटात आहे, म्हणून काय टेन्शन नाही घेतलं आपण गाडीचा. फ्री क्वार्टरला आपली गाडी, म्हणून आपण टायमात जाऊ. आणि नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलो आपल्या आवास बंदरामध्ये आणि आवास बंदरामधल्या आता बैलगाडी शर्यतीसाठी बघण्यासाठी आता आपण आलोय. आणि त्याच्यासोबत आपण एक पण गाडी घेऊन आलो काशीदमधनं. साईडला आहे तुषार दादा, त्या साईडला आहे सुजित दादा, गाडीत बसलेत काका. आणि आता आपण निघालोय आपली बैलगाडी घेऊन. तुम्हाला दाखवतो बैलगाडी आपली. तर ही बघा आपली बैलगाडी आहे. आणि आता आपण फ्री क्वार्टरला आपली ही गाडी हाकलणार आहोत. म्हणून थोडासा टायमाने चालू आहे, बैलांना पण थोडा आराम दिला आहे. आता भरपूर टाईम जाईल इथे, जवळजवळ 5 ते 6च्या घाटानंतर आपली गाडी लागेल, म्हणून आपण लेटच आलो. आणि आता जाऊया आता थेट गाड्या बघायला. आणि आता आपला मित्र भेटलेला, आपला दादा आहे, आपल्या सोबत आलेत गाडी बघायला आणि फिरत फिरत आलेत आपल्या आवास बंदरात गाड्या बघण्यासाठी. आपला भाऊ आहे ना, सगळ्या गाड्या बघतो, जिथं गाड्या लागतील तिथं आपला भाऊ हा हजर असतो. कामाचं काय माहिती नाही, पण कामं कधी कुठं चालू असतात काय माहिती नाही, पण गाड्याला मी येणार नाही ना.
पाण्या बोलून काशीच मध्ये भरत बेरोचे.
आता लवकरच आपल्याला दिसेल आपल्या गाडीसोबत जाताना. आणि चला आता जाऊ आपण गाड्या बघायला.
घोडे विडे आता झालेले सुरू. आता बैलगाडी पण आले पहिल्या गटात, आपण जाऊ दुसऱ्या गटाला जवळच.
यात्रा घडली होती 2012 मध्ये ही यात्रा झाली होती. तर मित्रांनो, आजपर्यंत कोणी हा इतिहास घडवला नव्हता, परंतु निश्चितच या स्पर्धेच्या माध्यमातून स्वर्गीय श्रीनिवास शेठ भगत यांची ही आठवण या ठिकाणी मी घेतोय, कारण भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी जरी असलं तरी त्यांनी जे केलेलं जे कार्य आहे बैल
आणि मित्रांनो या बघा दुसऱ्या गटातल्या गाड्या बघा आलेल्या आहेत, खतरनाक अशा टॉप लावून आल्या आहेत बघा गाड्या.
कुमारी श्रिया जय दळवी बैरोळे, श्री जगदीश रवींद्र म्हात्रे
अंतिम पट्ट्यात गाड्या आलेल्या आहेत. रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, पहिला पट्टा मोकळा करा.
हे सगळे एकूण 18
तिसरा गट बघा सुटलेला आहे, तिसऱ्या क्रमांकाचा गट सुटलेला बघा.
प्रेक्षक वरती व्हा.
प्रेक्षकांना विनंती, चला
खतरनाक गाड्या सुटल्या, खतरनाक.
जरी गट असली तर पहिला फटका किंवा पहिला झटका अतिशय वेगाने असतो आणि पहिला झटका जेव्हा वेगाने जातो त्यावेळेला मात्र आपल्याला खरी चुरस पाहायला मिळते. पुढे गेल्यानंतर मध्यंतरी जर आपण पाहिलं तर शर्यत दोन गाड्यांमध्ये लागलेली झटापट, दोन गाड्यांमध्ये लागलेली चुरस, अंतिम टप्प्यात काय होणार, कोण बाजीगर ठरणार?
हे मस्त एक टॉप लावून आले बघा गाडी.
हार जीतने वाले को कहते हैं बाजीगर. पाठच्या साईडनी सुद्धा दोन गाड्या, 3 आणि 4 नंबर साठी चुरस चाललेली आहे. पाहूया इथे एक नंबर क्लिअर होतोय का पाहूया. सुंदर, अप्रतिम. पाहूया नंबर तर इथे आपण डिक्लेअर.
आणि मित्रांनो चौथा गट घेतलेला आहे आणि बघा चौथा गट सुटलेला बघा, खतरनाक असा.
मुंबई भरत गट सुटलेला आहे. प्रेक्षक पट्टा मोकळा करा, गट सुटलेला आहे, अतिशय वेगवान सुटलेला आहे, चौथा गट सुटलेला आहे.
एक गाडी वरच्या अंगाने येते. रसिक प्रेक्षकांना विनंती आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ शकते, तुम्ही मागे व्हा. अतिशय वेगाने हा गट सुटलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि या गटामध्ये सुद्धा एक वैशिष्ट्य पाहायला मिळालं सर, सर्वच्या सर्व गाड्या लागून गेल्यात, कोणती गाडी मागे राहिली नाही. याच्यासाठी पंचांना आपण
आणि या बघा मित्रांनो गाड्या मस्त आल्या बघा.
प्रदीप पाटील खरोखर आज निर्विवाद वर्चस्व त्यांचं दिसतं या गटामध्ये.
सुंदर सुंदर अप्रतिम पालवा फिरवत आलेले आहेत ते. काही
आणि बघा 2 नंबरचे मानकरी आलेले बघा.
सुंदर, आवरा आवरा
शाबास शाबास शाबास.
आवरा, फारच सुंदर गाडी धावली, अप्रतिम धावलेला आहे गट आपण पाहतोय आणि सर्व गाड्या लागून सुद्धा आलेल्या आहेत.
आणि 3 नंबरचे आता कोण मारते बघूया, 3 नंबर कोण मारते बघूया.
राजू मिस्त्री आनंद भगत यांची गाडी दुसऱ्या ठरलेली असं वाटते. छान. गट क्रमांक 5 आता ही शर्यत चालू होते. गट क्रमांक 5 चा गट सुटतोय.
अजूनही सर पाठीमागे दोन गाड्या दिसत आहेत, काही करू नका. दोन गाड्या सर बघा पाठीमागे दिसत आहेत, येत आहेत तिकडे परतीच्या मार्गावर आहेत.
आणि हा बघा 5 नंबर, पाचवा गट सुटलेला बघा.
अतिशय वेगाने रसिक प्रेक्षकांना विनंती, बैलांना पळू द्या, बैलांना पळण्यासाठी ट्रॅक मोकळा ठेवा. अतिशय सुंदर अशी शर्यत आहे आणि अर्थात या शर्यतीला मात्र सपोर्ट करण्याचं काम तुमचं आहे. रसिक प्रेक्षक विनंती असणारे, आपण मध्ये थांबताय, पहिला पट्टा रिकामा करा. येऊ द्या त्या गाड्या.
पाहायला मिळते. इथे मात्र काढाचं भर तुटणार काय?
आणि हा बघा मित्रांनो, गाड्या बघा आलेल्या आहेत, हा बघा.
दोन गाड्यांमध्ये लागलेली ही अटीतटीची लढत आणि टप्प्यामध्ये जबरदस्त अप्रतिम शर्यत. वा वा वा, डोळ्यांचे पारणे फिटतील अशी शर्यत पाहायला मिळाली. खर तर घोडा गाडी. चला प्रेक्षकांना विनंती, मागून गाड्या येत आहेत बघा, आणखी 5-6 गाड्यांचा तांडा लागून आलेला आहे.
आणि गट बघा.
सुटलेला आहे जबरदस्त.
गाड्या सुटल्या बघा, पट्ट्या मोकळ्या करा,
दुसरी गाडी सर बघा, गोंडा वर टाकून बैल पळतायत. ही बैलांना हौस पाहिजे. आपण पाहिलं की इथे आपल्या अंगावरचा बैल गोंडावर करून पळतोय. लाजवाब, सुंदर, अप्रतिम. देखील
पुढील गट क्रमांक 7 सहभागी स्पर्धक, सर्व सहभागी स्पर्धकांनी लक्ष द्या इकडे. श्री दिलीप कृष्णा राऊत सातिर्जे, दिलीप कृष्णा राऊत सातिर्जे, कैलासवासी संभाजी शंकर नार्वेकर सातिर्जे कातळपाडा, कैलासवासी संभाजी शंकर नार्वेकर सातिर्जे कातळपाडा, विराज स्वप्नील करमळे कातळपाडा, विराज स्वप्नील करमळे सातळपाडा, विराज स्वप्नील करमळे कातळपाडा, बोरे बंधू काशीद, बोरे बंधू काशीद, श्रेयस खेडेकर चिखली, श्रेयस खेडेकर चिकणी, कैलासवासी रामचंद्र केशव साने बामणसुरे, कैलासवासी रामचंद्र केशव साने बामणसुरे.
चला तर पाहूया अतिशय वेगाने गाडी, जबरदस्त अप्रतिम शर्यत आहे. प्रेक्षकांना विनंती, प्रेक्षकांना विनंती, पाहूया 3 गाड्यांची चुरस, अंतिम पट्ट्यामध्ये अंतिम रेषेवर कोणाची पावलं पडणार. लाजवाब, सुंदर, अप्रतिम. शब्द कमी पडतील असे हे 3 गाड्या धावलेल्या आहेत. फारच सुंदर. चला प्रेक्षकांना विनंती, वरच्या अंगावरून गाड्या येतात.
आणि बघा आपली आता गाडी, आपली या गटात आहे आपली गाडी.
थांबा, गाडी आहे अजून मध्ये गाडी आहे.
आता बघूया आपली गाडी कशी काय पळते, लवकरच बघायला भेटेल.
आणखी एक दिग्गज व्यक्तिमत्व, बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव, सन्माननीय एकनाथ गुरव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्वप्रथम शब्दसुमनांनी आपलं स्वागत करतोय.
गाडी वरती घ्या, वरती घ्या, वरती घ्या.
आणि हा बघा गाड्या सुटल्या बघा, खतरनाक अशा गाड्या सुटलेल्या आहेत. मस्त आल्या गाड्या, मस्त चाललंय, मस्त चाललंय, मस्त चाललंय गाडी.
अतिशय वेगाने गट सुटलाय, गाडी थोडं गाड्या बरोबर पलच्या दिशेने चाललेल्या आहे.
आणि मस्त गाडी गेलेली आहे गाड्यांच्या सोबत.
सुंदर गट चाललाय, सुटसुटीत गट सुटलाय आणि आपण पाहतोय हा गट जर आपल्याला पाहायला गेलं तर निश्चित दोन गाड्याच्या मागे होते, त्यांना सुद्धा
कामत, कुमार सिद्धांत सचिन पुरो कामत, कुमार राज कैलास गजने सुतारपाडा, कुमार राज कैलास गजने सुतारपाडा, कुमारी साई दिवेकर चिकणी, कुमारी साई दिवेकर चिकणी, कुमार आरव प्रतीक मात्रे बामणसुळे, कुमार आरव प्रतीक.
मस्त आहे, मस्त.
काही बैलांचं असं असतं सर की पब्लिक लागल्यानंतर त्यांचा स्पीड वाढतो. मी विनंती करतोय शूटिंगवाल्यांना कुणीही त्रास देऊ नका, त्यांना सहकार्य करा, मदत होईल. जबरदस्त शर्यत, लाजवाब शर्यत. हा हा, काटे की टक्कर, याला म्हणतात काटे की टक्कर. लाजवाब. आवरा आवरा आवरा. अरे गट सुटलाय, मागे वा, मागे वा, मागे वा. गट सुटला, गट सुटला. विनंती करतोय गाड्या बाहेर घ्या, गाड्या बाहेर घ्या, ठोकर होईल, दुखापत होईल. अतिशय वेगवान क्वार्टर फायनल. अजून एक गाडी मागे आहे, ती बाहेर. हॅलो, तत्पूर्वी मी विनंती करतोय कोणीही पंचांच्या व्यतिरिक्त गाडी लावू नका.
आयला आबा सेमीच्या गाड्या बघा आपल्या सुटतात
सेमीफायनल सुटलाय, गाडी वरती घ्या, गाड्या वरती घ्या, गाड्या सुटलाय, गट सुटलाय, सेमीफायनल सुटलाय, अतिशय वेगाने गट सुटलाय. तुम्हाला विनंती सेमीफायनलचा गट पाहूया.
आणि बघा मित्रांनो, सेमीचा गट आलेला आहे.
सुंदर अप्रतिम गट धावताना पाहायला मिळतंय.
आता बघूया सेमीच्या गटातल्या गाड्या बघा.
मैथिली संदीप म्हात्रे भाऊंची गाडी पुढे पळताना पाहायला मिळते.
आणि खतरनाक अशा गाड्या झुरस लावून आल्यात बघा, झुरस लावून एकदम टफ फाईट आले बघा गाड्या. अरे अरे वरती नको जाऊ, वरती नको जाऊ.
अप्रतिम सुंदर वेगळी शर्यत पाहायला मिळाली सेमीफायनलचा गट. लाजवाब. मी विनंती करतोय आपल्याला, आपण एकनाथ भाऊ गुरव यांना सन्मानित करायचं आहे. बैलगाडी फायनलिस्ट म्हणून ज्यांना अनेक वर्ष आपण पाहतोय त्यांना सन्मानित करायचं आहे व्यासपीठावरती. एकनाथ भाऊ गुरव यांचा सन्मान या व्यासपीठावरती होतोय. माईची शॉल आणि मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय. गेले अनेक वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये फोटो घेतो, बैलगाडी क्षेत्रामध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे एकनाथ भाऊ गुरव यांना आपण या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. मायची शॉल आणि मांगल्याचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपल्या माध्यमातून होतोय.
खूप खूप धन्यवाद.
अमोलदादा वरडे, अमोलदादा वरडे आपलाही सन्मान या ठिकाणी होईल. खूप छान मेहनत आणि या पथक कमिटीला खरोखर.